एका अभिनेत्रीच्या ट्विटपासून सुरू झालेली चर्चा कधी न्यायालयाच्या दारापर्यंत पोहोचली आणि मग सगळं काही एकदम सिनेमासारखं वाटू लागलं. आज आपण अशाच एका घटनेबद्दल बोलणार आहोत, जिथे Bollywood ची क्वीन राजकीय मैदानात उतरली आणि शेतकऱ्यांच्या आंदोलनाने तिच्या आयुष्यात एक नवीन ट्विस्ट आणला. ही कथा सुरू होते ती 2020 ते 21च्या दिल्लीतील त्या मोठ्या शेतकरी आंदोलनापासून. त्या काळात सोशल मीडियावर खूप गदारोळ माजला होता आणि काही सेलिब्रिटींच्या पोस्टने तर आग लागली होती. आणि या सगळ्यात एक नाव उभरून आलं, कंगना रनौत. ही Bollywood ची धाडसी अभिनेत्री, जी आता भाजपा खासदारही आहे आणि तिच्या एका पोस्टमुळे आता ती वादात सापडली आहे. पण नेमकं काय झालं, चला जाणून घेऊया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. Bollywood अभिनेत्री आणि भाजपा खासदार कंगना रनौत यांना शेतकरी आंदोलनाशी जोडलेल्या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेली याचिका मागे घ्यावी लागली, कारण न्यायालयाने या याचिकेवर सुनावणी घेण्यास स्पष्ट नकार दिला. शिवाय न्यायालयाने असंही म्हटलंय की आम्ही तुमच्या ट्विटरवर म्हणजेच एक्स वरील पोस्टवर कोणतीही प्रतिक्रिया देऊ इच्छित नाही. ते काही सामान्य रिट्विट नव्हतं, त्यात तुमची स्वतःची मतही जोडलेली होती. कंगना रनौत यांनी 2020-21 मध्ये दिल्लीत चाललेल्या शेतकरी आंदोलनाबाबत केलेल्या अपमानास्पद टिप्पणीमुळे पंजाबमधील न्यायालयात खटला सुरू आहे. हा खटला रद्द करण्यासाठी कंगना यांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती, पण न्यायालयाने ही याचिका फेटाळून लावली. पंजाबमधील भटिंडा येथील 73 वर्षीय महिंदर कौर यांनी 2021 मध्ये कंगना रनौत यांच्या विरोधात तक्रार नोंदवली होती. आपल्या तक्रारीत कौर यांनी सांगितलं की कंगना यांनी शेतकरी आंदोलनाविरोधात एक ट्विट रिट्विट करून सर्व शेतकऱ्यांबाबत अपमानजनक विधान केलं होतं. महिंदर कौर यांचा फोटो असलेलं ट्विट रिट्विट करत कंगना म्हणाल्या होत्या की ही तीच बिल्किस बानो आजी आहे जिने शाहीन बाग आंदोलनात भाग घेतला होता. न्यायमूर्ती विक्रमनाथ आणि संदीप मेहता यांच्या खंडपीठाने कंगना यांच्या याचिकेवर विचार करण्यास नकार दिला. न्यायालयाने कंगना यांना याचिका मागे घेण्याचा सल्ला दिला. सुनावणी सुरू होताच न्यायमूर्ती संदीप मेहता यांनी कंगना यांच्या रिट्विटमधील आणि मूळ ट्विटमधील टिप्पणीवर आक्षेप घेतला. ते म्हणाले, ते काही साधं रिट्विट नव्हतं, त्यात तुम्ही तुमची स्वतःची टिप्पणी लिहिली आहे, तुम्ही त्यात मसाला घालण्याचं काम केलं. कंगना यांचे वकील म्हणाले, माझ्या क्लायंट कंगना रनौत यांनी यावर स्पष्टीकरण दिलं आहे. त्यावर न्यायमूर्ती म्हणाले, कनिष्ठ न्यायालयात स्पष्टीकरण देता येईल. यावर वकील म्हणाले, कंगना पंजाबमधील न्यायालयात हजर राहू शकणार नाहीत. यावर न्यायमूर्ती म्हणाले, मग त्यांनी वैयक्तिक कारणं जी काही असतील ती सांगून सूट मागावी.
कंगना रनौत यांचे वकील युक्तिवाद करण्याचा प्रयत्न करू लागल्यानंतर न्यायमूर्तींनी त्यांना चेतावणी दिली की कंगना यांना विपरीत टिप्पणी सहन करावी लागू शकते. त्यांनी केलेल्या रिट्वीटमधील आणि मूळ ट्विटमधील मजकुरावर टिप्पणी देण्यास आम्हाला भाग पाडू नका, तसं केल्यास तुमच्या सुनावणीवर परिणाम होईल. तुमच्याकडे बचावासाठी जे काही आहे ते वापरा. सोशल मीडियावर बोलताना किती सावध राहावं लागतं. कंगनासारख्या मोठ्या व्यक्तीला देखील न्यायालयाचे दरवाजे ठोठावे लागतात. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.